नेचर्स हिलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुदिन्याच्या पानाचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. पुदिना आपण पुदिन्याची चटणी करतो. चटणी आपण ढोशासोबत, वडापाव असेल किंवा तत्सम समोसा वगैरे असेल त्यासोबत खाण्यामध्ये आपण पुदिन्याची चटणी वापरत असतो. पुदिन्याचा आपण भाजीमध्ये सुद्धा टाकत असतो आणि पुदिन्याचा आपण सरबतामध्ये सुद्धा उपयोग करत असतो. तर ह्याच पुदिनाचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आपण पुदिन्याचा विचार केला तर पुदिन्यामध्ये vitamin A, vitamin C, amino acids आहेत, यासारखे घटक सापडत असतात. हे anti fungal, anti bacterial role याच्यामध्ये आहेत. तर हे आपण माउथ फ्रेशनर म्हणून याचा पानाचा उपयोग होत असतो. ऍसिडिटीच्या काही लिक्विडमध्ये सुद्धा हे वापरलं जातं, चिंगम मध्ये सुद्धा हे वापरलं जातं. त्यानंतर अनेक प्रकारचे चॉकलेट्स, कॅन्डी असतील त्यामध्ये वापरलं जातं. कफ सिरप असेल तर कफ सिरप मध्ये देखील वापरलं जातं. अनेक टूथपेस्ट आहे, टूथपेस्ट मध्ये वापरलं जातं. त्यानंतर चेहऱ्यावर वापरण्यासाठीच्या काही क्रीम्स आहेत त्यावर सुद्धा हे वापरलं जात असतं. हे मेंथॉल, याच्यामध्ये मेंथॉलचं भरपूर प्रमाणात मेंथॉल सुद्धा सापडत असतं. तर याच पुदिनाचे औषधी गुणधर्म आता आपण जाणून घेऊया. पहिला औषधी गुणधर्म, पोटाच्या समस्या दूर करतं. आपल्याला जर वारंवार जुलाबाचा त्रास होत असेल तर पुदिनाचा रस त्याच्यामध्ये सेंधव मीठ टाकून जर आपण त्याचं सेवन केलं तर आपल्याला ज्या काही जुलाबाची समस्या असेल, उन्हामुळे लूज मोशन होत असेल तर ते कमी होण्यास मदत होते. आपल्याला युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन झालंय, लघवीला जळजळ होते, उन्हाळीचा त्रास होतोय, मूतखड्याचा त्रास असेल तर अशा वेळेस आपल्याला पुदिन्याचा रस त्यामध्ये लिंबू आणि सेंधव मीठ टाकून याचं जर आपण सेवन केलं तर आपल्याला युरिनरी ट्रॅक्ट म्हणजेच लघवीचं कोणतेही इन्फेक्शन असेल, मूतखड्याचा त्रास असेल तर तो दूर होतो. आपल्याला आपल्या तोंडामधनं दुर्गंधी येत असेल तर ही दुर्गंधी पायरिया किंवा मग पोटाच्या समस्या असेल तर त्यामध्ये येत असते. तर अशा वेळेस आपल्याला याचे 4 ते 5 पानं घ्यायचे आहेत आणि तेच चावून खायचे आहे, त्यांनी आपल्या तोंडाची दुर्गंधी ही दूर होणार आहे. किंवा मग आपल्याला जर चावून खायचे नसतील तर अशा वेळेस आपण याचे पानं उकळून घ्यायचे आहे आणि त्याच्या गुळण्या करायचे, त्याची चूळ भरायची सकाळ संध्याकाळ, त्यांनी सुद्धा आपल्या तोंडाची दुर्गंधी जाणार आहे. किंवा याचं जे काही पानं आहे ते वाळवून त्याची पावडर बनवून त्याच्यामध्ये सेंधव मीठ टाकून ते जर त्या पेस्टने किंवा त्या पावडरने आपण जर व्यवस्थित ब्रश केला तर त्याने सुद्धा आपल्या पायरियाचा त्रास तोंडाच्या कोणत्याही समस्या असतील तर त्या कमी होणार आहे. त्यानंतर आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स, काळे डाग आलेले असतील, डार्क सर्कल असतील तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर पुदिन्याच्या पाण्याची पेस्ट बनवायची आहे आणि त्याच्यामध्ये ॲलोवेरा जेल टाकून तो जर आपण चेहऱ्यावर ज्या ठिकाणी आपल्याला खाज येत आहे तर त्या खाजेच्या ठिकाणी किंवा काळे डाग असतील त्या ठिकाणी किंवा पिंपल्स आहेत त्या ठिकाणी जर लावलं तर आपल्या ह्या सगळ्या समस्या दूर होण्यास मदत होत असते. हे पुदिन्याचे पानं आपलं वात प्रकोप कमी करण्यामध्ये उपयोगी ठरत असतात. त्यामुळे सांधेवाताचा त्रास ज्या व्यक्तींना आहे त्यांनी जर याचं सेवन केलं, याची पावडर बनवायची आहे आणि ती पावडर खडी साखरेसोबत जर त्यांनी सेवन केलं तर त्यांचा जे काही वाताचा त्रास आहे तो कमी होण्यास मदत होणार आहे. पुदिना हा आपलं कफ कमी करण्यामध्ये, खोकल्याचा त्रास कमी करण्यामध्ये सुद्धा उपयोगी ठरत असतं. यासाठी आपल्याला पुदिनाचा रस घ्यायचा आहे आणि त्यामध्ये मध टाकून जर आपण सेवन केलं तर आपला जुनाट खोकला असेल किंवा कफ झालेला असेल तो कफ निघण्यास मदत होत असते. आपल्याला केस वाढत नसतील, केस गळती होत असेल, कोंड्याचा त्रास असेल तर अशा वेळेस लिंबाचा रस, पुदिन्याचा रस जर आपण डोक्याला व्यवस्थित मालिश केली तर आपल्या कोंड्याचा समस्या असेल किंवा केस गळती असेल ते थांबण्यास मदत होत असते. बऱ्याच स्त्रियांमध्ये मायग्रेनचा त्रास असतो, त्यांचं डोकं सतत दुखत असेल तर त्यावेळेस आपल्याला 100 ग्रॅम पुदिन्याचे पानं हे ओले असतील तरी चालेल किंवा सुकवलेले असतील तरी चालेल, ते 100 ग्रॅम पुदिन्याचे पानं घ्यायचे आहे आणि 400 ml आपल्याला हे नारळाचं तेल घ्यायचं आहे. त्याचं मिश्रण तयार करून ते 7 दिवस आपल्याला उन्हामध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर जर आपण कपाळावरती हे तेल लावलं किंवा डोक्याला याची मालिश केली तर मायग्रेनचा त्रास कमी होण्यास मदत होणार आहे. आपल्याला वारंवार तोंड येत असेल, माउथ अल्सरचा त्रास असेल तर अशा वेळेस आपण ह्या पुदिन्याची पेस्ट जर ज्या ठिकाणी माउथ अल्सर्स आले त्या ठिकाणी लावले तर आपला जो काही तोंड येत असेल वारंवार तर ते कमी होण्यास मदत होते. पुदिन्याची रस आणि त्यामध्ये खडी साखर टाकून जर ते आपण मिश्रण सेवन केलं तर त्याने सुद्धा आपला माउथ अल्सरचा त्रास कमी होणार आहे. हे अँटी फंगल अँटीसेप्टिक रोल आहे, त्यामुळे कुठेही जखम झालेली असेल किंवा कोणत्याही प्रकारचं फंगल इन्फेक्शन असेल तर ते दूर करण्यामध्ये पुदिन्याचे पान उपयोगी ठरणार आहे. तर हे होते ह्या पुदिन्याच्या पानाचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास त्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel Dr Abhi's Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.